जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा भव्य पादुका दर्शन सोहळा. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा रविवारी 23 मार्चला सकाळी 10 वाजता रोह्यातील गौळवाडी मैदान येथे आयोजित करण्यात आलाय. गुरुपूजन, उपासक दीक्षा प्रवचन आणि पादुकांच्या दर्शनाचा लाभ उपस्थित भाविक भक्त व हितचिंतकांना मिळणार असून हजारो हितचिंतक भक्त उपासक दीक्षा घेणार आहेत. प्रवचनाच्या माध्यमातून अध्यात्म, विज्ञान, व्यवहार यांची सांगड घालून सुखी जीवन कसे जगता येईल, मानवी मनाचा विकास कसा साध्य होईल, तसेच भारतीय संस्कृतीचे जतन यावर प्रवचनकारांच्या माध्यमातून उद्बोधक मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या सोहळ्याची सुरुवात जगद्गुरु श्रीच्या सिद्ध पादुका समेत भव्य दिव्य अशा शोभायात्रेच्या माध्यमातून विविध नयनरम्य कलापथकांच्या उपस्थितीत कार्यक्रमस्थळी होणार आहे. तसेच संस्थानांच्या सामाजिक उपक्रमांतर्गत गरीब आणि गरजूंना मोफत ब्लँकेट किटचे वाटप करण्यात येणार आहे. गुरुपूजन, प्रवचन, दर्शन व पुष्पवृष्टीचा लाभ घ्यावा असे आवाहन स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा सेवा समिती उत्तर रायगड यांच्या वतीने करण्यात आले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.